आलेला आहे आणि कशा पद्धतीने हे जागा वाटप जे पुढे जाणार आहे या जागा वाटप होत नाहीये त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये दहा जागेंवरला मतभेद आहेत या दहा जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे हा एक भाग आहे दुसरा भाग त्याच्यामध्ये पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे काँग्रेस आणि एन सी पी शरद पवार यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही कुणाला द्यायचं पाचही जण त्या जागा मागतात आहेत एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समजोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे संजय राऊत मीडियाशी असणारा खोट ब्रिफिंग करतात कि ते आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाही वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का फ्रेंडली फाइट करणार का त्याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमचं मिटवा हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेरीदार यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझौता करूया परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्यापुढे मांडलेली आहे आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणार चर्चा यांच्याबरोबर करता येईल आम्ही असणारा आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत राहुल गांधी जे आहेत ते त्यांची यात्रा न्याय भारत न्यास यात्रा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे नंदुरबार मध्ये येत आहे भारत काही यात्रा महाराष्ट्रात तो त्यांच्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की काँग्रेस पक्षाचा जनादार वाढवण्याचा असणार कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या अधिकार त्याचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी टी एम सी यांनी काँग्रेस बरोबर समजोता न करता बेचाळीसच्या बेचाळीस जागेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत मुंबई मधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असणार केली त्यावेळेस मी त्यांना असणार धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता तो म्हणजे की राहुल गांधी मार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्या मार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्या त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत आपल्या बरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असताना शंका होईल त्याच्या दोन कॅज्युअल्टीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहिले भी कहा था की हे लेकिन इमानदारी के साथ नहीं आणि म्हणून त्यांनी सोडला आणि पुन्हा तो बीजेपी बरोबर गेला अशी परिस्थिती तीच गोष्ट आपण बघत असाल तर ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जींनी बेचाळीसच्या बेचाळीस जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या राहिली आता युती गुजरात मधली झालेली आहे कर्नाटक म दिल्ली मधली आप बरोबर झालेली आहे ती टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूस महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने ही सगळा रोल अदा होतो हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या ह्या ठरवाव्या लागतील भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधन घालवणं हे त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं सर फायनली महाविकास आघाडीमध्ये किती जागा आहे शेवटी एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना त्यांची जी भांडण मिटली नाही तर काय ओके प्रश्नाचं उद्भवत नाही अशी अवस्थाली परिस्थिती आहे अमरावतीमध्ये स्थानिक वंचित आंबेडकर ठाकरे सपोर्टची जागा सोबळा लढून आता जागा काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ त्यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करते मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखड्यांचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारा उमेदवारी देत की काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही दोन हजार चौदा मध्ये कोणालाही पाठिंबा दिलेला नाही त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहे मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे मानसिकता केली पाहिजे त्या का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघर चे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी बुलून कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस गव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे त्यांच्यावरती लागले चार पाच दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार तो सुद्धा सुरू केलेला आहे नवलेकरांना तर असे प्रचार कोणालाही अधिकार आहे

तुम्ही स्वतः असं राणा रडच या संदर्भात बावीस तारखे जी आहे नवनीत राणे मॅनेज केला असा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला होता सुप्रीम कोर्टावर त्यांनी स्वतः सुद्धा ओढले होते की सुप्रीम कोर्ट नवीन राणा राणा दावीस तारखे जी आहे ते नवनीत राणा आणि रवी राणाने स्वतः मॅनेज केलेल्या होत्या कोर्टाच्या सुनावणी होऊ दिलेल्या नाही कुठेतरी कोर्टाचा भाजपच्या समर्थनाचा कुठं न्यायालयावर केंद्र शासनाला जे पॉलिटिकल बॉन्डवरती लेफ्ट अँड राईट घेऊ शकतं ते एका व्यक्तीसाठी मॅनेज होऊ शकतं हे म्हणणं मला आता असताना फार फेस्ट आहे आणि ज्यांनी कोणी आरोप केलेले तो माझ्या दर्जाने वेळा असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो की एका व्यक्तीसाठी आकडा सुप्रीम कोर्ट स्वतःला बदनाम करून घेईल थँक्यू हे सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेले आहे ते पूर्णपणे खोटं आहे त्यांचं जर खोटा ज्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागेचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा आणि दुसरं पाच जागा ज्या एन सी पी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेच वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांनी द्यायला तयार आहे महाविकास आघाडी बरोबर आम्ही असायला बसतोय संजय राऊतांबरोबर